मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय आणि जय शंभूराजे. चौदा मे काल छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अत्यंत उत्साहात, आनंदात आणि धूमधडाक्यात साजरी झाली. पण धाराशिवमध्ये मात्र छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या त्या कार्यक्रमाला गालबोट लावण्याचं काम केलं. म्हणजे छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले किंवा कुठलेही महापुरुष असू द्या, प्रत्येक महिन्याला कुठल्या ना कुठल्या महापुरुषाची जयंती असतेच. आणि सगळ्यात महत्त्वाचं, संभाजी ब्रिगेडची मागणी होती की छत्रपती संभाजी महाराजांचा खरं तर राष्ट्रपुरुषांच्या यादीमध्ये समाविष्ट करावा. जय शंभूराजे ज्यावेळेस आम्ही सन्मानाने म्हणतो त्यावेळेस छत्रपती संभाजा संभाजी महाराजांप्रती आमच्या, आणि मला माहिती आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये शिवजयंती असू द्या, डॉक्टर म्हटलं की माझ्या अंगात तेहतीस कोटी म्हणजे देवांचं नाही परंतु इतकं बळ येतं की छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं, छत्रपती संभाजी महाराज म्हटलं तर त्यांच्या प्रेरणेने मन असं प्रफुल्लित होतं, प्रेरणादायी होतं, इतकी ताकद त्या नावामध्ये आहे. आणि मग असं असताना एखाद्या मावळ्यावर, एखाद्या शंभूप्रेमीवर महाराष्ट्रामध्ये लाठीचार्ज होतो. म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये चौदा मेच्या दिवशी दोन घटना घडल्या. एक वाराणसीमध्ये घडली आणि दुसरी धाराशिवमध्ये घडली. वाराणसीमध्ये माननीय प्रधानमंत्री महोदय या देशाची, तुमची, आमची, सगळ्यांची, म्हणजे प्रधानमंत्री म्हणल्यानंतर ते आपलेच आहेत, पक्ष विचारधारा आपण थोडी बाजूला ठेवू, आपल्याला काहीतरी मिळेल या अपेक्षेने प्रफुल्ल पटेल नावाचे फुटलेल्या राष्ट्रवादीचे नेते अजित पवार गटाचे कदाचित मंत्रिपदाच्या हवेसापोटी का असेना पुढे पुढे करत होते आणि छत्रपतींचा जिरेटोप जो छत्रपतींचे संपूर्ण पेहराव केल्यानंतरच तो घातला गेला पाहिजे, अन्यथा त्याचा अवमान हा नक्कीच ठरलेला आहे. छत्रपतींचा जो जिरेटोप आहे त्यांचे आजचे वंशज सुद्धा ते घालत नाहीत. त्यांच्या सगळ्यांचे जे काही पगडे असतील, त्यांची जी काही वेशभूषा असेल ती कालांतराने बदलत गेली. मग एवढे मोठे महाराज असताना त्यांचा जिरेटोप तर तो किती मावळ्याच्या कष्टातून त्या ठिकाणी निर्माण झालाय, तरी सुद्धा इथं प्रधानमंत्री महोदयांची चूक नाही तर प्रफुल्ल पटेलांचे, की साध्या राजकीय वेशात असलेल्या व्यक्तीच्या अंगावर सत्काराचं प्रतीक जिरेटोप असू शकत नाही. तुम्ही शिंदेशाही पगडी ती सुद्धा मावळ्याची आहे, तरी पण मावळ्यांनी मावळ्याचा सन्मान करायचा असतं म्हणून समजू शकतो, पण मोदी हे छत्रपती नाहीत. मोदी सुद्धा छत्रपती शिवरायांचे मावळे आहेत. आणि हे सांगायला मला काय कुठल्या संशोधकाची किंवा पुराव्याची गरज अजिबात नाही. पण तिथं चूक करण्यात आली प्रफुल्ल पटेलांकडून, पण त्यांनी माफी नाही मागितली महाराष्ट्राची. आणि त्याच दिवशी कालच छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या निमित्तानं धाराशिवमध्ये जयंतीच्या कार्यक्रमाचा संध्याकाळी आयोजन करण्यात आलेलं होतं. मिरवणुकीचा वगैरे कार्यक्रम मी आत्ताच माहिती घेतली आमच्या संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांकडून, तर त्यांनी सांगितलं की कार्यक्रमाचं आयोजन होतं. मी म्हणलं महाराष्ट्रामध्ये तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांच्या परवानगी शंभर टक्के पोलिसांकडून घेतली पाहिजे किंवा त्यांना पत्र तरी दिलं पाहिजे. पण राठोड नावाचे पोलीस अधिकारी मिरवणुकीमध्ये किंवा त्या कार्यक्रमामध्ये घुसतात, पुतळ्याला हार घालतात, शंभूराजांना त्या ठिकाणी शाल पण त्या ठिकाणी घातलेली त्या व्हिडिओमध्ये दिसते आणि दोन ते अडीच सेकंदामध्येच पाठीमागे वळून डायरेक्ट काठी घेऊन सगळ्यांना मारहा म्हणजे मारहाण करतात किंवा मारायला सुटतात. याचा अर्थ असा आहे, ती मिरवणूक कुठली सरकारच्या विरोधात होती का, सरकारच्या निषेधाच्या घोषणा होत्या का, किंवा केंद्र सरकार राज्य सरकार यांच्या विरोधात होती का, निवडणुकीच्या त्या आचारसंहितेचा काही भंग होता का? अरे राजाची जयंती, स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतींची जयंतीच्या कार्यक्रमाचं त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि आतमध्ये कार्यक्रमामध्ये घुसून पोलीस अधिकारी त्या ठिकाणी लाठीचार्ज करतात, तेही धाराशिवमध्ये शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी. याचा अर्थ काय? राठोड नावाचा तो पोलीस अधिकारी आधुनिक छिंदम असं म्हणायला लागेल का, तो पण शिवद्रोही होता, मग हे शंभूद्रोही का नसतील? बर, कारण काय, त्यांनी जर परवानगी घेतली नसेल तर तुम्ही महापुरुषांचा अपमान करताय, तिथं कार्यकर्त्यांना मारताय. बरं, त्यांची चूक काय? त्यांच्यावर गुन्हे दाखल करा ना दुसऱ्या दिवशी. पण तुम्ही असं खाकी वर्दी तुमच्या अंगात आहे नाही, तुम्हाला कुणाचा राग आहे? राठोड साहेब, संभाजी ब्रिगेड तुम्हाला भेटायला येईलच, पण त्या शंभूप्रेमींचा, त्या आयोजन करणाऱ्या कार्यकर्त्यांची चूक काय? त्यांनी मिरवणूक इतर जयंतीला तुमच्यात हिंमत आहे का हो कुणाच्यात जाऊन अडवायची? आ का तुम्हाला छत्रपतींच्याच मिरवणुकीबद्दल तुमच्या मनात एवढा राग द्वेष काय? बर, राठोड साहेब, बहुजन समाजातून तुम्ही येता, अरे बहुजनांसाठी छत्रपतींनी आपलं आयुष्य घालवलंय, तुम्हाला त्याच्यातून काय साध्य करायचंय? एक. आणि दुसरी गोष्ट, धाराशिवमध्ये एकाच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या मिरवणुकीवर लाठीचार्ज झालेला नाही. सगळ्यात दुर्दैवी गोष्ट आहे. बार्शी नाका या ठिकाणी सुद्धा अशाच पद्धतीनं लाठीचार्ज झाला. लोक बोलत नाहीत किंवा सहन केलं. अहो, अत्यंत क्रूर पद्धतीनं, तुम्ही सुरुवातीला तो व्हिडिओ पाहिलाच असेल, अत्यंत क्रूरपणे एक माणूस खाली पडला तर त्याला जनावरासारखं एका माणसाच्या तोंडावर काठी मारली. ते आयोजक स्वतः म्हणजे लोकप्रतिनिधी, प्रतिष्ठित नागरिक आहेत धाराशिवचे, कुठल्याही पक्षाचे असू द्या, परंतु ते शिवप्रेमी आहेत, शंभूप्रेमी आहेत. तुम्ही त्यांना इतक्या अमानुष पद्धतीने, तुमची अशी कुठली चूक झालेली आहे का? धाराशिवच्या पोलीस अधीक्षकांनीच मारण्याची परवानगी दिली होती काय? असं का होतंय? का लाठीचार्ज केला गेलाय? संभाजी ब्रिगेडचा एक महाराष्ट्राचा प्रवक्ता या नात्याने मी या लाठीचार्जचा सर्वप्रथम निषेध करतो. बघा, मराठवाडा आणि धाराशिव जिल्हा ही क्रांतीची भूमी आहे. समता, समानता, बंधुता सगळ्या जाती धर्माला एकत्र आणणारी खरी वैचारिक चळवळ याच धाराशिव जिल्ह्यात गावागावात रुजवली आणि ती प्रत्येक चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी. पण त्यांच्यावर इतका लाठीचार्ज झालाय आणि सगळ्यात दुर्दैव, धाराशिवचे आमदार काही बोलत नाहीत, खासदार काही बोलत नाहीत. अहो, आता लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने जे शेजारचे जरी तुळजापूरचे आमदार असतील तरी ते राहायला धाराशिवमध्येच आहेत. धाराशिव कळंब लोकसभा विधानसभेचे आमदार असतील किंवा धाराशिव लोकसभेचे आत्ताचे विद्यमान खासदार आणि उमेदवार सुद्धा, सगळ्यांनीच शंभू प्रेमीवर लाठीचार्ज झालाय हे मान्य केलंय का? त्यांनी गप्प कशामुळे आहेत का? पक्ष इथं पक्षीय द्वेष आहे? अरे पक्षाचं कुठे घेऊन बसले तुम्ही? नेते कधी कोण कुठल्या रात्रीत कुणाच्या पक्षात जातो, कोण एक जण इकडे असतो कुटुंबातला, दुसरा त्या पक्षात, तिसरा त्या पक्षात, असं चाललंय. आणि पक्षाच्या नजरेतून छत्रपती संभाजी महाराजांची, स्वराज्याच्या धाकल्या धन्याची आणि सगळ्यात महत्वाचं स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतींची जयंती जर अमानुष लाठीचार्ज करून त्या ठिकाणी मोडीत काढली जात असेल तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पोलिसांनी निर्माण केलाय आणि हे राज्य कायद्याचं आहे, हा देश कायद्याचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत या देशावर, महाराष्ट्रावर, तुमच्या माझ्यावर आणि पोलीस अधिकाऱ्यांवर सुद्धा. तुम्हाला इतका लाठीचार्ज करायची परवानगी कायद्याने दिलेली नाही. कायद्याची लढाई सुद्धा लढू.
परंतु असा लाठीचार्ज करणं, इतका अमानुष मारहाण करणं हे एक संभाजी ब्रिगेडचा मावळा म्हणून तर कदापिही खपवून घेतलं जाणार नाही. जरीही ते कार्यकर्त्यांना पाठीशी कुणी नसलं. अहो सगळ्यात वाईट गोष्ट मला कळलं की भाजपचे काही कार्यकर्ते पदाधिकारी असू द्या ना पक्षाचे, पण सत्ताधारी पक्षाच्या तुम्ही कार्यकर्त्यावर नेत्यांवर सुद्धा मारहाण करता, हे नाही ना खपून. शेवटी त्यांचं मन शिवशंभू प्रेमींचं आहे ना. आणि हे धाराशिवमध्ये होतंय. काय धाराशिवची भूमी आजपर्यंत जेम्स लेन प्रकरण असू द्या किंवा कुठलाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या खऱ्या इतिहासाची गोष्ट असू द्या किंवा छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहास, खरी लढाई क्रांती त्या धाराशिव जिल्ह्यातूनच झालेली आहे महाराष्ट्राच्या पटलावर. आणि तिथं जर असा लाठीचार्ज होत असेल, माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी स्वतः पत्र लिहिणार आहे आणि याची उच्चस्तरीय चौकशी करून माननीय एस पी असतील किंवा संबंधित पोलीस अधिकारी असतील यांची विचारपूस झाली पाहिजे आणि सोक्षमोक्ष महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे. गोष्ट सामान्य नाही, गोष्ट कुणीही हलक्यात घेऊ नका, कारण मावळे असतात, मावळ्यांना तुम्ही मारताय. तुमच्यात हिंमत जर असेल पोलीस अधिकारी म्हणून तर तुम्ही तिकडे मिलिटरीमध्ये जा, तिकडे लाठीचार्ज करा काय जाऊन, पण इतका अमानुष पद्धतीनं लाठीचार्ज करणं, मारहाण करणं महाराष्ट्राचा एक मावळा म्हणून आम्ही कदापिही खपवून घेणार नाही. आणि या सगळ्या हल्ल्याचा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी महाराष्ट्राच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो. आणि तुमच्यात जर काही संवेदना असतील तर सगळ्यांनी त्या प्रकरणाकडे गांभीर्यानं पाहावं आणि त्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं राहावं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.